भिवंडी तालुक्यातील कुकसे ग्रुप ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी सौ जागृती सुभाष माघे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. या निवडीमुळे कुकसे परिसरात आनंदाचे व उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. नवनिर्वाचित उपसरपंच सौ जागृती सुभाष माघे यांना शुभेच्छा देण्यासाठी सर्व ग्रामस्थासह सामाजिक, राजकीय व विविध क्षेत्रातील मान्यवर वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी सौ जागृती सुभाष माघे यांना अभिनंदन करत पुढील कार्यकाळासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. सौ जागृती सुभाष माघे यांच्या निवडीमुळे ग्रामविकासाला नवी दिशा मिळेल, महिलांच्या सहभागाला अधिक बळ मिळेल, तसेच गावच्या सर्वांगीण विकासासाठी सकारात्मक कार्य करतील असा विश्वास देखील सौ जागृती सुभाष माघे यांनी दिली आहे.
आज ग्रामपंचायत कुकसेची उपसरपंच निवडणूक माननीय सरपंच यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी घेण्यात आली. उपसरपंच पदाकरिता जागृती सुभाष माघे यांचा एकमेव अर्ज दाखल असल्यामुळं त्यांची अध्याशी अधिकारी माननीय सरपंच यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामपंचायत कुकसेच्या उपसरपंच म्हणून बिनविरोध निवड झालेली जाहीर केलेली आहे. आजपासून जागृती सुभाष माघे या ग्रामपंचायत कुकसेच्या उपसरपंच झालेल्या आहेत. त्यांना ग्रामपंचायतीच्या वतीने मी पुढील कामकाजास शुभेच्छा देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो.
सर्वप्रथम सर्व सदस्यांचे मी आभार व्यक्त करतो. त्यांनी मला उपसरपंच पोस्टला बसवलं, त्यांचे मी खूप खूप आभार आणि सर्व ग्रामस्थांचे सुद्धा आभार. जेवढं शक्य होईल तेवढ्या काम कामं करण्याचा प्रयत्न करेन. जेवढी चांगली कामं करता येतील तेवढं कामं मी करण्याचा प्रयत्न करतो. सर्वप्रथम सर्व सदस्यांचे खूप खूप आभार. त्यांनी मला खूप सपोर्ट केल्याबद्दल, या पदावर बसवल्याबद्दल सर्व सदस्यांचे मी आभार मानतो. पुन्हा एकदा सर्व सदस्यांचे, सर्व ग्रामस्थांचे आभार मानून धन्यवाद.
जेवढी शक्य होतील तेवढी चांगली कामं करण्याचा प्रयत्न करू. मी सर्व ग्रामस्थांचे मी आभार मानते. मला सदस्यांचे व ग्रामस्थांचे आभार मानते.
आज अ, ग्रुप ग्रामपंचायत कुकसेच्या अ, उपसरपंच पदाची निवड होती. त्याकरिता अ, सरपंच यांच्या अध्यक्षतेखाली अ, सौ जागृती सुभाष माघे यांचा एकमेव अर्ज प्राप्त झाला होता. त्या अनुषंगाने अ, त्यांची आज ग्रुप ग्रामपंचायत कुकसेच्या अ, उपसरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली आहे अ, आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. अ, ते पहिल्यांदा तर ते सदस्य झाले होते, त्याच्यानंतर सरपंचही झाले होते. आज तिसरा टाइम आहे त्यांचा का ते आज उपसरपंच होतात. पुढे अजून त्यांना सदस्यांच्या वतीनं, ग्रामपंचायत वतीने शुभेच्छा देतो मी. आणि या कार्यक्रमाचे आजचे श्रेय आहे चेतन पाटील यांना जातं.
तर आज सोळा डिसेंबर आनंदाचा दिवस आहे, कारण की सौभाग्यवती जागृती सुभाष माघे गुरु ग्रामपंचायत कुकसे या ठिकाणी उपसरपंच पदावर विराजमान झालेला आहे. जागृती मागे या ग्रामपंचायतीमध्ये पाच वर्ष सदस्य होतं. काही काल तिने सरपंच पद देखील भूषवलेलं आहे. तिची एक इच्छा होती की कामं करण्याची संधी मिळावी, पण तो काल त्याच्यासाठी फार कमी असल्या कारणाने तिला एक ओढ होती की बाबा मी अजून जर कोणत्या पदावर असेल तर कामं करीन. मी जागृतीला एकच विनंती करतो की पद कोणताही असला, छोटा असला आणि मोठा असला, पण जनतेत किंवा आपल्या सहकाऱ्यांच्या सहकार्याने कोणतंही काम केलं तर जनतेसाठी चांगलंच असतं. म्हणून जागृती ही हुशार आहे आणि ती कामं करण्यात एवढ्या तिला शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद.